तर चला, इथं झालेली छान देवपूजा. संध्याकाळचे वाजलेले साडे सव्वा सात. इथं मिरच्या आहे, खाली काही गोणीत. अंधार पडलाय. ते झाले इतक्यात विठ्ठल मंदिरात छान वारकरी भवनमध्ये आराध्य खेळतोय. अरे घाम किती आलाय हा. चला, आराध्य खेळतोय बॅडमिंटन. ए आऊट. वारकरी भवनमध्ये इतक्यात आरती झाली. तर छान आहे असा परिसर. आपला मंडपाचा सामान आहे इथं. इथं शेजारच्या ताई आहे, फोनवर बोलताय. इकडं गजानन मंदिराची लाइटिंग दिसते, लाईट दिसते तुम्हाला. लाइटिंग नाही लाईट. आपले घर हे असे. तर चला, आराध्य खेळतोय. आता आपण आज मी छान मटणाची भाजी दाखवणार आहे जरा किचनमध्ये. हाय हॅलो सगळ्यांना नमस्कार. चला, मी स्मिता, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आराध्य गेलाय खेळायला. आप्पी आमची कलेक्टर, छान मालिका चालू आहे. तर चला, आज मी संध्याकाळचं रुटीन शेअर करते तुमच्याशी. इथं दळण पण आलेलं आहे. कोणतं चॉकलेट नाही, चॉकलेट नाही. काय आहे बघ ना.
अगं चॉकलेट आहे ते, चॉकलेट आहे बाय, चॉकलेट आहे ते. खायचे नाही का तुला ते चॉकलेट? खाय ना मग.
खायचे नाही निघत ते. खडे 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 डिझाईनचे खडे नाही खायचे नाही.
अगं चॉकलेट आहे ते खरंच.
तर चला, इथं घेतलंय मटण स्वच्छ दोन चार पाण्याने धुवून, हळद आणि थोडं मीठ लावून एक दहा एक मिनटं आपण मॅरिनेट करायला ठेवू. इकडं भात पण होतोय. मी ठेवला आहे कुकर, ठेवलं आहे पाणी गरम गरम करायला. तर मटण चिकन नेहमी गरम पाण्यात शिजवाय शिजवायचं बरं का. चला, इथं ठेवलं आहे मी कुकर. साधी फोडणी देऊन घ्यायची. कांदा आपण हळद आणि मीठ घेतलेलं आहे, त्यामुळं आपण आता काहीच नाही टाकणार आहे. फक्त कांदा छान फ्राय करून घ्यायचा.
मॅरिनेट केलेलं चिकन टाकाय मटण टाकायचं. तेल कांदा छान फ्राय झाला. आपण मॅरिनेट केलेलं मटण टाकू. हळद मीठ आपण लावून घेतलेलं आहे, त्यामुळे आपण काही घेतलं नाही. फक्त कांदा फ्राय करून घ्यायचं दोन मिनटं. गरम पाणी वापरणार आहे शिजायला. मटण पाणी सुटलं छान. गरम पाणी टाकू. गरम पाणी वापरायचं, शिजायला लवकर मदत होती आणि रस्सा पण छान चवदार होतो. चला आता मी शिट्ट्या चार पाच शिट्ट्या करून घेऊ. मटणाला वेळ लागतो बरं का शिजायला. तर बघा इथं नाही दोन कांदे आणि अर्धी वाटी खोबऱ्याची भाजायला ठेवली मी. अशी भाजून घ्यायची, अर्धी वाटी आहे. मटणाच्या भाजीसाठी मसाला घेतला आहे मी इथं. दोन कांदे, लसूण, कोथिंबीर, तर थोड्या काड्या पण घेतल्या बरं का, चव येईल छान. इथं आलं आहे थोडं घेतलं, उन्हाळा असल्यामुळं थोडं घेतलं आहे आलं. इथं अर्धी वाटी खोबरं. चला आता हे वाटून घेऊ मिक्सरला. तर बघा असा मसाला झालेला आहे वाटून आपला. पातेलं ठेवलं आहे. तीन तेजपान, ठेचलेला लसूण आपण मसाल्यात पण घेतलेला आहे, पण थोडा टाकते, मला आवडतो. चला लसूण छान फ्राय झाला, पण मसाला बघा मसाला छान फ्राय झाला. कढईने तेल सुटलं. जास्त काळी भाजी नाही आम्ही एवढी खाती बरं का मटणाची. पण आहे गरम पाण्यातच करणार आहे मटणाची भाजी. तर इथं मसाल्यांमध्ये लाल मिरची माझ्या घरची, मटण मसाला एव्हरेस्टचा, हा माझा मसाला आहे घरचा. इथं लाल मिरची, हळद आणि मसाला हे माझंच आहे घरचं. इथं मीठ. चला आता आपण मसाले टाकून घेऊ. मटणाची भाजी थोडी तेजच करायची बरं का, तेज म्हणजे थोडी तिखट. चला आता मसाला छान फ्राय होऊन देऊ. छान झाला मसाला फ्राय. आज मुलांचं चाललंय तांदळाची भाकर बनव भाज्यांबरोबर. चला आज तांदळाची भाकर बघू. भाजी छान शिजली आहे मटणाची. मीठ वापरायचं थोडं मसाला वा फ्राय करताना, म्हणजे मिठाचं पाणी झालं का भाजी छान, मसाला छान फ्राय होतो. चला आता मी भाजी टाकून घेते.
गरम पाणी ठेवलं आहे तांदळाच्या भाकरीसाठी. तर चला थोडीशी कसुरी मेथी टाकू, चव छान येईल. आणि कोथिंबीर. तर बघा मी तुम्हाला कट दाखवते भाजीचा, कशी झाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर बघा, तर चला आपली भाजी रेडी आहे मटणाची. इथं भाजी रेडी आहे. आता मी गॅस बंद करते. तर बघा कशी झाली मटणाची भाजी. तर इकडं सुक्कं चिकन पण आहे. याची रेसिपी छोट्या शॉर्ट व्हिडिओला आलेली आहे, नक्की बघा. ही पण छान रेसिपी दिली आहे, तर नक्की बघा बरं का सुक्या सुक्कं चिकन. तर चला इथे घेतलं आहे मी तांदळाचं पीठ, चाळून घ्यायचं. चार पाच भाकरीचं एक कटीच मळून घेते बरं का मी, म्हणजे मग. तर बघा उकळेल पाणी आहे, गरम पाण्यात क मळून घ्यायचं. सुरुवातीला चमच्याने हे करून घ्यायचं बरं का, नंतर मग हात हाताने मळून घ्यायचं, कारण गरम पाणी राहतं. तर बघा असा गोळा करून घेतला मी चार पाच भाकरींचा. थोडं कडक झालं बरं का माझ्याकडून पाणी, तुम्ही थोडं कोमट घ्या, जास्त कडक नका घेऊ. असं मी पोळपाटावर पीठ टाकून घेतलं. असे दोन्ही हाताने छान थापून घ्यायची भाकर. बघा गरम पाणी जर केलं ना तर बाजूने भाकर चिरत नाही अजिबात आणि गोल मस्त थापल्या जाते, म्हणून थोडं गरम पाणी करायचं. माझ्याकडून जास्त झालं होतं. चला आता दोन्ही हाताने टाकून घ्यायची भाकर. पाणी लगेच लावून घ्यायचं भाकरीला. पाणी थंड लावायचं बरं का, नाही तर मग गरम लावाल, थंड लावायचं. तर चला आपण भाकर उलटून घेऊ. तर चला छान भाजली भाकर. तर बघा अशी छान होत आहे भाकरी, छान भाजून घ्यायची. तर जशी जशी भाकर भाजल नाही तांदळाची तशी तशी फुगती बरं का. तिचं काही ज्वारीच्या भाज भाकरीसारखं किंवा पोळीसारखं नाही आहे, जशी जशी भाजल तशी तशी फुगती. तर बघा अशी फुग फुगती भाकर मस्त.
बघू दे चांगले. तर चला, अशा भाकरी झालेल्या आहे आपल्या. कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला, आपला स्वयंपाक झाला आहे. इथं मटणाची भाजी, इथं कांदा लिंबू, इथं तांदळाची भाकरी आहे, इथं बाजरीची, इथं भात आणि इथं सुक्कं चिकन. तर अशी आपली माझं ताट आहे. या जेवायला मग सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री. आणि ह्या दोन्ही रेसिपी ही छोट्या रे शॉर्ट व्हिडिओवर आलेली आहे, नक्की बघा. सुक्कं चिकन आणि मटणाचे आपले आडव्या व्हिडिओवर आले आहे, तर नक्की बघा. दोन्ही रेसिपी आवडल्या असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तांदळाची भाकरी छान केली. तर चला, आवडले असेल तर नक्की लाईक करा. परत एकदा सगळ्यांना शुभरात्री, गुड नाईट.